दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बागेश्वर धाम सेवा समितीने गुरुवारी चौदा नोव्हेंबर रोजी Nashik मध्ये खास संत सभा आयोजित केली आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून परमपूज्य श्री धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी महाराज उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या मंत्रमुग्ध वाणीतून भक्तांना आध्यात्मिक संदेश आणि आशीर्वाद मिळण्याची संधी मिळणार आहे. हा कार्यक्रम दुपारी चार वाजता तपोवन येथील मोदी मैदानावर होणार आहे. श्री बागेश्वर धाम सेवा समितीच्या वतीने Nashik करांना हा कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहनही करण्यात आले आहे.
सीताराम, जय श्रीराम. मी सुनील पवार, जिल्हा अध्यक्ष, बागेश्वर धाम सेवा समिती. आपण मी आणि सागर शेलार जे आमचे शहराध्यक्ष आहे बागेश्वर धाम सेवा समितीचे, आम्ही दीड वर्षापासून असा प्रयत्न करत होते की बागेश्वर धाम महाराज धीरेंद्र शास्त्रीजी Nashik मध्ये येऊन एक साधू संमेलन म्हणा किंवा आपल्या जे Nashik चे हिंदू बांधव आहे त्यांना एक मार्गदर्शन करतील, एक हिंदुत्वाबद्दल जागरण कसे करतील याबद्दल आम्ही दोघं एक दीड वर्षापासून प्रयत्नशील होतो. तर परवा अचानक त्यांचा मेसेज आला की आम्ही त्र्यंबक येतोय, तर त्यांनी Nashik ला एक तीन तासाचा टाइम द्यायचं ठरवलं. मग त्यासाठी एक चौदा तारखेला चार वाजता एक एक धर्मसभा म्हणा किंवा साधू संमेलन म्हणा आणि एक मार्गदर्शन म्हणा, अशा हिशोबाने सगळ्या साधू संतांना एक गोळा करून तीन ता तीन तासाचं एक मार्गदर्शन पर त्यांचं मार्गदर्शन ते करणार आहेत. आणि यासाठी कमी टाइम पिरियड मिळालाय तरी मॅक्झिमम लोक आमच्या माध्यमातून व तुमच्या माध्यमातून इथे येतील आणि त्यांचा भाविक वर्ग मोठा आहे पूर्ण महाराष्ट्रात, तर पूर्ण उत्तर महाराष्ट्रातून भरपूर असे कमीत कमी पन्नास हजार ते एक लाख लोक यायची अपेक्षा आहे.
या प्रसंगी nashik आणि उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख साधू संत, महंत आणि समाजातील मान्यवर यांची उपस्थिती असेल. या संत सभेमुळे समाजात अध्यात्म, भक्ती आणि संस्कारांचा प्रसार होईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला जातोय. सर्व Nashik करांनी श्री धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजींच्या आशीर्वादाचा लाभ घेण्यासाठी या कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी या पत्रकार परिषदेवेळी केले आहे. दक्ष न्यूज प्रतिनिधी, nashik.